मातोश्रीच्या अतिशय निकटवर्तीय असलेल्या एका व्यक्तीने एक महत्त्वाची माहिती मला अशी दिलेली आहे की आज सकाळपासून जी काय बातमी सुरू आहे की शरद पवार गट हा काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतो, पण ती अर्धीच बातमी आहे. कारण का त्याचा पुढचा टप्पा असा आहे की नुसतं शरद पवार गट नाही, पण उबाठा उद्धव ठाकरे गट हाही काँग्रेसमध्ये विलीन करावा अशा पद्धतीची अंतिम टप्प्यातली चर्चा सुरू आहे, जेणेकरून येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका उद्धव ठाकरेंचे आणि पवार साहेबांचे सगळे उमेदवार हे हाताच्या चिन्हावर लढतील अशा पद्धतीची शक्यता आता निर्माण झालेली आहे. ज्यांना स्वतःचं अस्तित्व टिकवता येत नाही, ज्यांना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या काँग्रेस शिवसेनाचा काँग्रेस झालं तर मी माझं दुकान बंद करून टाकीन, हे जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं, आणि आज अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की उद्धव ठाकरेंचे उमेदवार हे आता काँग्रेस पक्षाच्या हाताच्या चिन्हावर लढतील असं स्वतः मला मातोश्रीच्या निकटवर्तीय एका व्यक्तीने सांगितलेलं आहे. म्हणून भारतीय जनता पक्षाला 400 पार आम्ही कसं मी होऊन देणार नाही हे आव्हान देणारे उद्धव ठाकरे हे स्वतः त्या अस्तित्वाबद्दल पहिलं त्यांनी विचार करावा आणि मगच आमच्यावर त्यांनी बोलावं. आणि उद्धव ठाकरेचं मन तयार करण्याची जबाबदारी जशी 19ला महाविकास आघाडीच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाबरोबर गद्दारी करण्याची जबाबदारी आणि महाराष्ट्राच्या लोकांच्या जनमताशी गद्दारी करण्याची जबाबदारी जशी संजय राजाराम राऊतला दिली होती, तशी उद्धव ठाकरेंना काँग्रेसमध्ये विलीन करून घेण्याची जबाबदारी, तशी सुपारी ही पण संजय राजाराम राऊतलाच दिलेली आहे, जी येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला कळेल.
असं कुठेतरी नवीन चिन्ह आणि नवीन नाव दोन्ही गटाला मिळालेलं आहे, त्यावरती निवडणूक लढू शकत नाही किंवा तेवढा रिस्पॉन्स मिळत नाही, मिळणार नाही, म्हणून असं सगळं काही घडवलं जाते का काय?
नक्कीच आहे, कारण का जेवढा निवडणूक आयोगाचा मला स्वतःला अनुभव आहे, कारण का जेव्हा आम्ही स्वाभिमान पक्ष तेव्हा काढलेला तेव्हा आम्ही दोन निवडणुका लढवलेल्या, एक कणकवली नगरपंचायतची निवडणूक आणि एक लोकसभेची निवडणूक. कणकवली नगरपंचायतसाठी आम्हाला एक कपबशी चिन्ह दिलं गेलेलं आणि लोकसभेसाठी आम्हाला फ्रीज हे चिन्ह दिलं गेलेलं. याचा अर्थच असा होतो की मशाल चिन्ह हे उबाठाला फक्त अंधेरी पोटनिवडणुकीपर्यंतच भेटलेलं आहे. लोकसभेसाठी त्यांना वेगळं चिन्ह निवडायला लागेल. तशीच अवस्था शरद पवार गटाची पण आहे. म्हणून ह्यांच्या स्वतःच्या अस्तित्वाचा आता प्रश्नचिन्ह निर्माण झाला असल्यामुळे आता उद्धव ठाकरे का साथ हे काँग्रेस के हाथ में अशी परिस्थिती तयार झालेली आहे.
कुठेतरी दोन्ही गटाकडून बोललं जात आहे की असं कुठलीही विलिनीकरण होणार नाहीये अशी प्रतिक्रिया आहे.
तर नाकारणं हे त्यांचा आता, कारण का अजूनपर्यंत निश्चित किंवा शिक्कामोर्तब झालेलं नाही आहे. मी कदाचित ऐकलंय की येणाऱ्या दिवसामध्ये यासाठी उद्धव ठाकरेजी 10 जनपदकडे जातील, तिथे बसून सगळं शिक्कामोर्तब होईल असं आम्ही ऐकलेलं आहे. आगे आगे देखो होता है क्या.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.